नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अक्षर सागर साहित्य मंच गारगोटी यांच्या वतीने अक्षर सागर साहित्य पुरस्कारासाठी पुस्तकं मागवण्यात आलेली आहेत. कोणते कोणते प्रकार मागवले आहेत? Kadambari, Katha, Kavita, balsahitya, बालसाहित्यामध्ये गद्य पद्य दोन्ही आणि संकर्ण म्हणजे इतर सर्व साहित्य प्रकार असे त्यांनी मागवलेले आहेत. या साहित्य प्रकारांना हे पुरस्कार दिले जाणार आहेत. म्हणजे सगळेच, फक्त जे त्यांनी कॅटेगरीज केल्या आहेत ते पाच प्रकारच्या केल्या आहेत. एक Kadambari, दुसरी Katha, तीन Kavita, चौथा बालसाहित्य ज्याच्यात गद्य पद्य दोन्ही आलं, आणि संकीर्ण, संकीर्णमध्ये इतर सर्व साहित्य प्रकार असे पाच प्रकार आहेत साहित्याचे, त्याच्यात ते पुरस्कार देणार आहेत. पुरस्काराचं स्वमा स्वरूप काय आहे? शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह आणि रोख रक्कम असं पुरस्काराचं स्वरूप आहे. कोणत्या कालावधीतले पुस्तकं मागितले आहेत? एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत प्रकाशित झालेल्या पुस्तकांच्या दोन प्रती, आपल्याला दोन प्रती पाठवायच्या आहेत आपल्या या वर्षीच्या प्रकाशित झालेल्या पुस्तकाच्या. लेखकाचा अल्पपरिचय म्हणजे सोबत आपल्याला अल्पपरिचय पाठवायचा आहे. केव्हापर्यंत पाठवायचा आहे तर पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत पोहोचतील अशा पद्धतीने फक्त पोस्टाद्वारे पाठवायचं आहे. तर कुरिअरनी पुस्तकं पाठवायचे नाही. तर पुस्तक पाठवण्याचा पत्ता जो आहे तो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर असं हे आवाहन आहे अक्षरसागर पुरस्कारासाठी. तर जरूर एक लक्षात घ्या की यावर्षीचेच प्रकाशित पुस्तकं त्यांनी मागितलेले आहेत आणि पंचवीस डिसेंबर पर्यंत मागितलेले आहेत. पंचवीस डिसेंबर पर्यंत आपले पुस्तकं पोहोचले पाहिजे. तर खूप शुभेच्छा या पुरस्कारासाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.